हे बघ तिथं मिठू आहे. मिठू मिठू कसं करतो? कुठे आहे मिठू? मिठू कुठं आहे? आता बोलत नाही बघ, मग काय पोरग. चॉकलेट कुणी? ए तुला कुणी पाडलं? कुणी पाडलं? ए बाबा आले, बाबा आले, मोठे बाबा आले, मोठे बाबा आले. हो हो आले, हे बघ आले, हो आले मोठे बाबा. चल दीदीला मारूया, दीदीला मारूया, चल चल की दीदीला मारूया. मारूया का दीदीला? नको? मग मग कुणाला मारूया? आईला मारूया का? बाबांना? छोटे बाबांना? मग कुणाला मारायचं? नको? मग मिठूला मारते, थांब थांब, मिठूला मारते. चल चल मिठूला मारते. मारू का मिठूला? हे हे बघ मिठूला मारते. बघ हे बघ हे बघ हे बघ मिठू कसा करतो मिठू. मिठू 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 मिठू. ए स्वस्तिक हो, पोपटला मारलं. हे बघ मिठू, हे बघ हे बघ हे बघ हे बघ. ए स्वस्तिक हो, बाहेर आला बघ, बाहेर आला बघ, मिठू आला बाहेर, बाहेर आला. चल चल हो बाहेर बाहेर आला हो. हे बघ बाहेर आला, बाहेर आला, पळ. ते बघ, घे त्याला, त्याला घे, घे की त्याला, मिठूला घे, घे घे की मिठूला. नाही येणार? हा उघड मग दार, उघड की, उघड जोरात. कुठे आहेत बाबा? हा उघड. येते का तुला उघडा? हे येतच नाही तुला, उघडायलाच येत नाही तुला, गेट उघडताच येत नाही. उघड ना. आईला बोलवतो? हा जा बोलवून आण. बोलव की.
नाही येत रे, गेटच उघडत नाही. बसा असा आतच आता. आता बसा, आता बसा. उघड की. का नाही येत? मी उघडू का? मी उघडू? उघडू? उघडू का? उघडू नको? नाही बाबा, मी उघडत. मला ऐकावते. आईला सांग, आईला सांग उघडायला. आईला सांग, आईला सांग की चल. आईला बोलो, आईला बोलो, आईला बोलो की गेट उघडायला. नाही हो? बस मग. जाते बाबा. ए उप्याला, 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 हो उप्याला आला उप्या. चल आता आत चल, चल की आत चल ना. हा माकडे जायचं. मग आईला म्हणून ना जा, आईला म्हणा गेट उघड. ओके आहे, चल लवकर चल की, चल माकडं जाऊ. जाय माकडं, माकडं जाय. मग उघड गेट. आ मला नाही उघडत. उघड ना, उघड लवकर, उघड उघड उघड. नाही उघडत. आईला बोलव उघड आईला, आईला बोलव, आईला बोलव ना. ए दिदे ये ग, दिदे गेट उघडायला की आम्हाला उघड ना, त्याला जायचंय बाहेर. नको मग दीदी नको म्हणत्या. जा दीदीला सांग, जा उघड म्हणा, जा की. जाते बाबा मी जाते, मी दीदीला सांगते. सांगू? ये तू सांग, चल चल लवकर. दीदीला दीदीला बोलव, दीदीला बोलव, चल चल दीदीला बोलव, दीदीला बोलव की. मग बस, नाही उघडत गेट, राहू दे.